मी माझ्या मनपाच्या कामकाजात प्रशासकीय यंत्रणा सुधारणा हा मुख्य हेतू ठेवून काम सुरुवात केली आणि त्यामध्ये चांगलं यश आलं. आता सर्व प्रकल्प देखील मार्गी लागतील याबद्दल मला खात्री आहे. अधिकारी, कर्मचारी यांच्याकडून खूप गोष्टी शिकता आल्या. मनपाचे निष्ठावान कर्मचारी, अधिकारी आहेत, ते नक्की मनपासाठी चांगलं काम करणार. माननीय शुभम गुप्ता आयुक्त. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका आयुक्त माननीय शुभम गुप्ता यांची बदली नागपूर येथे झाली आहे. तसेच प्रभारी आयुक्त म्हणून माननीय रविकांत अडसूळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानिमित्त आज सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुख्य लेखा परीक्षक शिरीष धनवे यांनी माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या सर्व क्षेत्रातील ज्ञान आणि त्यांच्या कामकाजात वापर करणारे अधिकारी म्हणून कौतुक केलं. रोज एक दिवस करते सचिन कदम यांनी खुमासदारपणे मत नोंदवून एक दबाव होता तो प्रभारी आयुक्त श्री अडसूळ यांनी देखील राखून ती परंपरा चालू ठेवा असं मत नोंदवलंय. उपायुक्त स्मृती पाटील यांनी कमी कालावधीत देखील चांगलं काम करता आलं असं मत नोंदवलं. प्रभारी आयुक्त श्री अडसूळ यांनी आपलं मत नोंदवताना एक वर्ष पूर्ण करून आज प्रभारी आयुक्त म्हणून काम करण्याची संधी मिळाली. यामध्ये माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्यासोबत काम करण्यास आनंद मिळत होता. निर्णय क्षमता काय असते हे त्यांच्या कामातून दिसून आलं. आयुक्त श्री गुप्ता यांच्या पुढील कामकाजासाठी शुभेच्छा दिल्यात. सर्वांनी प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांना देखील पुढील कामकाजासाठी शुभेच्छा दिल्यात. अमर चव्हाण, कार्य विद्युत अभियंता सुनील पाटील, विशेष कार्य अभियंता वैभव साबळे, नगर रचनाकार रघुवीर हलवाई अध्यक्षक यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, विजय यादव, वैभव साबळे, शिल्पा दरेकर, सर्व विभाग प्रमुख, कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
करत झाला. मॅडम कदाचित ऑलमोस्ट संतापलेच होते माझ्यावर की तुम्ही असं काय केलं माझ्यावर. पण शेवटी मॅडम पण समजतात आणि मॅडमला जर एकदा समजून सांगितलं किंवा मॅडमचे जे महसूल नॉर्मली व्हेरी म्हणजे खूप अभ्यासू असतात महसूल अधिकारी आणि त्यामुळे मला वाटतंय की मॅडमने पण भरपूर चांगला चांगला काम त्याच्याकडनं आता मालमत्ता विभागामध्ये होत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आता त्यांनी पण ती ग्रिप आलेली आहे. दानवे साहेब खूप नाही म्हणलं नेहमी की साहेब मी करणार नाही, खूप नाही म्हणलं, म्हणजे बऱ्यापैकी मला वाटतंय की अर्धा सब्जेक्ट मला नाहीच म्हणायचे की साहेब हे नाही होणार. पण शेवटी मी त्यांना परत सांगायचो, दोन वेळी नाही म्हणायचं, मी ठीक आहे ठीक आहे, म्हणजे आता साहेब दानवेजी आपल्याला मार्क काढायचा, मग सर असं म्हणा ना, मी काढतो, मी मार्क काढतो. तर नेहमी ते काहीतरी मार्क मला काढून द्यायचे आणि तो मार्क नियमात असायचा. तर ती खूप मोठी बाब आहे की एकच मला वाटतं प्रशासकीय इंटेलिजन्स ज्यांना आपण म्हणतो ते हेच आहे की कुठला काम चांगलं काम मॅडम आणि आम्हाला सोबत करण्याची संधी मिळाली. वैभव बद्दल जर सांगितलं तर वैभव, परत वैभव खूप गोड काशी आहे, पण वैभव अग्रेसिव्ह पण आहे. म्हणजे त्याच्याकडे खूप एक वेगळा कॉम्बिनेशन त्याच्याकडे आहे. तर कधी कधी त्याच्याकडनं गोड बोलणं मी शिकायचे आणि कधी कधी त्यांना सांगायचे की बाबा ठीक आहे, थांबा जरा, एवढं अग्रेसिव्ह होऊ नका, it's okay, आपण काम पुढे घेऊया. पण ते कर्तव्य दक्षता त्याच्याकडे आहे. म्हणजे जर त्यांना सांगितलं की हा काम आज करून पाहिजे, तर रात्री 10 वाजले, 11 वाजले, 12 वाजले, जेव्हा परत होत नाही तेव्हा परत वैभव थांबत नाही. आणि जर वैभवने मनात घातलं की मला आज हे तोडायचं म्हणजे तोडायचं, मग त्यामध्ये दुसरा कदाचित मला वाटत नाही कोणाचे ते ऐकतात. आणि ती पण एक खूप चांगली बाब आहे. मला वाटतं की कुठे थांबायचे, कुठे सुरू करायचं ते सगळे आपल्याला कळायला पाहिजे. आणि त्यासाठी बरीचशी चांगली चांगली गोष्ट आपण शिकलेलो आहे. श्रुती पाटील मॅडम ते मला वाटतं सर्वात लोकप्रिय उपायुक्त असतील. सांगली मिरज कुपवाडचे आहे महानगरपालिकेचे. म्हणजे ते आल्यानंतर मला 10 लोकांचे फोन आले की आता मॅडम आमच्या क्षेत्रातच आले पाहिजे आणि मॅडमला आमच्या क्षेत्राचे काम दिलं पाहिजे, हे काम दिलं पाहिजे, ते काम दिलं पाहिजे. आणि ते खूप मेहनत लागते हे कमवायला, म्हणजे एवढा सोपं नाही आहे ते लोकप्रिय व्हायला किंवा लोकांच्या मनात एवढी मोठी जागा करून घ्यायला ते खूप मेहनत लागते त्यामध्ये.
पाहिजे हे सुद्धा सांगितलं होतं. आणि सुदैवानं आपण ती केस जिंकली. आणि आज सुप्रीम हायकोर्टमध्ये सुनावणी चालू होती 11 वाजता आणि 11 वाजता इथं अतिक्रमण पाडणं चालू होतं. साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की तुम्ही मोबाईल बंद करायचे, कोणाचाही फोन आला तर मी स्वतः बघतो. त्याला प्रेशर पण भरपूर होतं, पण पुढच्या 3 ते 4 तासामध्ये वैभव साहेब असतील किंवा आमची सगळी अतिक्रमण टीम असेल, ते अतिक्रमण पाडलं आणि 2:30 वाजता दुपारी दहशती परिस्थितीची ऑर्डर आली. आणि 20-30 वर्षापूर्वीचं अतिक्रमण, मोठमोठी घरं आणि कमर्शियल त्या ठिकाणी पर्पजसाठी कन्स्ट्रक्शन होते, ते सुद्धा पाडले गेले. साहेबांचं धाडस म्हणजे साहेब या ठिकाणी नसते तर माझं सुद्धा धाडस झालं असतं. मी लिटरली सर आता उघडपणे सांगतो, कारण ती फार मोठी कारवाई होती. त्या ठिकाणी काही कुटुंबसुद्धा होती, विरोध प्रचंड झाला होता. त्या लोकांनी आपल्या कर्मचाऱ्यांच्यावर थोडा अटॅक करण्याचा प्रयत्न पण केला होता. पण साहेबांनी पोलीस बंदोबस्त मिळण्यासाठी SP साहेब, DYSP, additional SP सगळ्यांशी, म्हणजे अगदी PI आणि मला वाटतं फक्त आता खालचं कॉन्स्टेबल फक्त राहिला असेल, म्हणजे साहेबांनी 1 to 1 प्रत्येकासोबत बघून फॉलोअप घेतला आणि तो विषय सॉल्व्ह केला. आता याच्यामध्ये मोठा आपला प्रकल्प होणार आहे. महानगरपालिकेच्या हिताच्या दृष्टिकोनातून साहेबांनी असे मोठे मोठे धाडसी निर्णय घेतलेले आहेत. आणि नक्कीच साहेब आपल्या पावलावर पाऊल ठेवून आपण जे काही एक वर्षामध्ये आम्हाला प्रेरणा दिलेली आहे आणि जे काही आम्हाला प्रशासकीय कामकाज कसं करावं याची एक दिशा आखून दिलेली आहे, तर त्या दिशेनं नक्कीच आम्ही काम करत राहू. माझ्याकडे चार्ज किती दिवस आहे मला माहिती नाही, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न असेल असं या निमित्तानं ग्वाही देतो. आणि साहेबांना, साहेब या प्रशासकीय जीवनामध्ये मी पण 16 वर्षामध्ये काम करत असताना बरेच अप अँड डाऊन्स येत राहतात. शेवटी कुठलाही माणूस कुणाचं 100% समाधान करू शकत नाही.
आणि लोकांची प्रवृत्तीच अशी असते, तुम्ही माझी 10 कामं करून द्या, 11वं काम नाही केलं की हा व्यक्ती बाद आहे, म्हणजे ही व्यक्ती वाईट आहे, ती 10 कामं सगळे पाण्यात जातात. म्हणजे असा हा लोकांचा गुणच आहे. त्यामुळं प्रशासकीय सेवेमध्ये थोडं वाईट न वाटतात, क्षणभर आपल्याला वाईट वाटतं, पण हा वेळ पण निघून जाईल. कारण लांब उडी घेत असताना 4 पावलं कधी वेळा आपल्याला मागं पण यावं लागतं. असं समजून ही पुढची एक मोठी झेप घ्यायची आहे आपल्याला. अशा दृष्टिकोनातून आपल्याला पुढं चांगलं पोस्टिंग मिळत राहील आणि आपल्या जॉईनिंगचा वयाचा विचार करता आणि आपण नक्की महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव व्हाल अशी या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्यासोबत सांगली जिल्ह्याचे कलेक्टर असेल किंवा विभागीय आयुक्त असेल, कुठल्याही पदावर आपल्यासोबत पुन्हा एकदा काम करण्याची संधी मला मिळावी अशी या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.